आयला कुठं सापडेल बा सावकाराची पोर? आयला आम्हाला लय कडक बंदोबस्त दिलेला आहे आणि इथं सापडाच पाहिजे. बरं बरं, काहीतरी डोकं लावूच. नाही जर लावलं तर सावकार आमचं पोलीस स्टेशन हादरून टाकलेलं आहे एकतर, आणि सावकारची पोर सापडलीच पाहिजे. त्यामुळे कुठं ना कुठं तिचा आता शोध लावण्यात जाते. कुठं तू? मला बी वाटलावे म्हणत्या, मी सावकाराची पोर जर नाही सापडली ना तर माझंही वाटलाव्या आडनाव ठेवणार नाही. पण मी सावकाराला पोर सांभाळता येत नाही. हां, दिला आम्हाला उन्हातानाच्या ड्युट्या लावून. हां, पण जाते कुठं? बरं बरं.
आहे ना, मला पळून आणले पण अशा ठिकाणी आणले ना मला म्हण मी तुला लई मस्त ठिकाणी घेऊन जातो आणि इड मला आणले रानावानामध्ये तो.
हा. हा. अगं बरं का, मी काय म्हणतो, अगं राहणार रोनातच माझी ती. हा.
हा एक तर तुला माहिती आहे ना मा बाप कोण आहे गावचा?
ए तो आपल्याला काहीच कळणार नाही, आपण किती लांब आलोय पळून.
हा कोण आहे माहिती आहे ना मा बाप?
हा हा, तो बापा असं सावकार मला काय केलं त्याची.
हा पण काय आहे आता तो आणि मा प्रेम आहे म्हणून मी तो संग पळून आले, नाही तर मी तो संग.
हा. बरं झालं शाते.
हा?
कोणाची टाप होती का गावातून सावकाराची पोर पळवणं?
हा बाबा, तो लई हिंमत केली पण.
हा. आपल्या डेअरी काय नाही.
हा तो मध्ये लई डेअरिंग आहे.
आपल्याला मला सुद्धा बाबराव म्हणते.
हा
आपला नाद नाही कोणी करेल, तुला माहिती आहे ना. हा.
बाबा तो काही खरं नाही पण.
हा?
बरं आता आणले पळून, पण आता करायचं काय?
आता करायचं काय आता? आता बाय मस्त आंब्याखाली बसू आता, थोडासा आराम करू, थोडासा गप्पा गोष्टी मारू आणि मग आता एका ठिकाणी जाऊ हॉटेलला, जेवण बिवण करू.
हा हा हा.
हा, तुला भूक लागली का?
पुढचं पुढचं नियोजन काय?
पुढचं नियोजन लगेच लॉज बीज सगळं.
लग्न करशील ना पण?
मग लग्न तू आहे.
नाही तर मा बाप मला घरात घेणार नाही.
नाही रे भाऊ नाही, तुला लग्न केल्याशिवाय मी राहणार नाही तर मी तुला एवढं लांब.
नाही का?
हा, मग लग्नासाठीच आपण पळवलोय ना, तो जीव आहे ना मावर.
हा ते बरोबर आहे म्हणा. हा मग आता असल्याशिवाय मी मा बाप एवढं मला मा लग्नाला 20 लाख रुपये खर्च करणार आता मा बाप एवढं सगळं सोडून मी तो संग आले का आले?
आणि मग हा नाही बरोबर.
मा प्रेम आहे म्हणून आले ना.
हा मग
हा आणि मग पण तो मला राजाच्या राणीवाणी ठेवलं पाहिजे बाबा.
तुला राजाच्या राणीवाणी तू म्हणशील ना, आईला मला काय नवरा भेटला बा.
हा बरोबर.
हा माहिती आहे शांती आहे जाऊ दे, पण आपलं पहिलं खरंच इकडं तिकडून पळून पळून फक्त जाम झालं का कुणी पाय.
हं. हा बाबा. हा
बरं जाऊ दे, तो आतापर्यंत मला काय कुठं हात बीत लावून नाही दिला काय नाही.
हा हं.
हा बरोबर आहे की नाही? पण आता कसं आहे, आपण निवांत आलोय ना.
हा हा
हा मग आता मला एक मस्त पप्पी दे ना आता.
नाही बाबा, हा लग्न केल्याशिवाय नाही देणार मी.
हा तेव्हा म्हणजे मग आता एवढं काल आपण पळून आलो लांब एवढं.
हा हा आलोय पण मग आता अजून अजून तो घर नाही, काहीच नाही, संसार नाही, काही नाही, लगेच तुझी पप्पी घ्यायची तयारी.
ते मग आता पप्पी मग आता आपण बाहेर पळून आले म्हणजे आता आपल्याला संसारच करायचा आता. हा
हा ते बरोबर आहे.
मग आपण काय करताना आलो पळून बाहेर, याच्याकरता आलोय ना.
हम्म.
मग आपल्या गावात भेटत होतं काय करायला. आणि मग गावातले सगळे आपले माग आपल्या मागच लक्ष ठेवून राहायचे लोक, पोरं पोरी.
बाबा पण आता मला परत पाठवू नको बरं का मा बापाकडं, नाही तर मा बाप मला आहे ना आता संपून टाकील.
अरे नाही पाठवणारच नाही. हे बघ, हे मी तुला काय आणलं बाय,
एक तर ते गाणा गाणा फिरत असेल आता माय.
हा, चष्मा तर लय भारी घातलाय बाबा तो आज.
तुलाच आणला अगं.
हा का?
हा.
हा.
म्हणलं माझ्या शांतीला गॉगलच देऊ आज म्हणलं.
हा, तुला माहिती आहे ना मला गुलाबी कलर आवडतोय.
सप्रे भेट देऊ म्हणलं. हा.
तुला माहिती आहे गुलाबी कलर?
गुलाबी कलर तुला पाय कसं यो बाबू, एकच वरतीच शांती.
हं? कशी दिसते रे मी? हा. हा ना.
शपथ ना खरंच.
हा? बस बस. हा, हे बाबा गप ना, कोणी पाहिल तुला.
नाही कायच बस. कोण कोण पप्पी दे ना आपले.
हा पळे, तुला काही कळत का नाही?
हे ते आई.
होय, तुला सांगितलं ना. हे बाय, आपण जेव्हा घर बीर घेऊ ना तेव्हा तुला काय करायचं ते कर, पण आता नको बाबा.
शांती आहे बाय. असं ना.
हा.
आणि तुला आता इकडं कोण बरं, इकडं कोणी आहे पाहायला?
नाही, पण मला लय भीती वाटत बाबा.
शांती, कायची भीती शांती? अगं आपण काय करतो एवढं प्रेम केलंय.
बाबा, मला एक ताशी भीती वाट राहिली का म्हातारा येतो काय. ए बाबा, काय करू राहिला तू?
पप्पी घेतो ना.
नाही हो ना.
काय तुला होतंय काय का नेमकं? मी याच्या करताना आलो का आपण बाहेर निघून, सांग बरं.
मग चाल ना आता, आधी घर बीर हे कर ना.
अरे घर आहे ना आता, तुला एक सांगू शांती, आता मला घरी जाता येणार नाही मावाल्या.
हम्म. हम्म. तो घरचे पाहत असतील तुला.
आणि मग माझ्या शोधात असतील, 2 दिवस झाले म्हणजे माणूस कुठे गेला आपला बाबूराव.
तू विचारून आलाय ना पण?
नाही, विचारून नाही येईल.
नाही नाही, पण मग आता त्यांनी तुला समजा सापडलं आणि तू ठेचतील ना धरून तुला.
नाही, मला काय असणार आहे ते म्हणजे बरं झाले यांना बाईक केली.
नाही का? हा का?
हा हा.
म्हणजे तुला परवानगी आहे का? पण माहीच वांदी झाली बाबा.
नाही, तुझी काय वादी होती, मी आहे ना, तुला काय करायची?
हा.
तो बाप किती साफ करायचं, आपल्या पुढे काहीच नाही. हा, झिरो आहे आपल्या पुढे.
हा ना.
हा, आपल्या पुढे काय त्यांना आपल्या ओळख केलं हे बाब्या काय आहे?
हं. हा, ते बरोबर आहे ना बाबा.
अ?
तिकडं बसले लय मुंग्या चावल्या मला.
हा. पाहू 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 का थांब
हा. नाही नाही, राहू दे, राहू दे. हाय बाबा, गपस ना, मला उद्या मुंग्या चावल्या तिकडे.
तुला चावलंय काही? अगं तिला काला गेली ती, तिला ओल ओल आहे तिला त्याचे.
मग तिकडेच बस. मग तू मला तिकडे आणून बसवलं ना, तुला लाज नाही वाटली काय बाई? किती मुंग्या.
आता मी काला खाली पाहिले, मी वरच पाहत होतो.
काय?
मी म्हणलं तू आकच पाहत होतो वर, पण खाली काला पाहिले मी?
हा का? अय, ऐक ना बाब्या, मला आहे ना माहिती, तिकडं लय मोठी कैरी मला पाडून दे ना.
काय? हा
हा, चढतो का?
असं बस मला चढ. हा बरं, मी काय ते मला थोडा टॅक देते का?
हा, चढ बरं. हा. हा, मी नाही एखाद्या रिकामी.
अगं मग मला वर चढावं लागेल ना.
हा, चढ चढ ना, तेवढी कैरी पाडून दे बरं का.
हा दे का मला हात दे, दे खाली राव.
हा. हा, चढ.
अगं खाली हात.
अरे कोण आहे, कुठले तुम्ही, काय करता इकडं?
हे बाबा. हा.
कोणाची मुलगी का बाई तू?
हे हे परा, हे बाब्या.
अय खाली आले भाऊ, अय खाली,
अय यार, खाली उतर ना.
हा कोण आहे
अय खाली उतर.
हवालदार साहेब, हवालदार.
बाबा?
कुठले तुम्ही, कुठले?
हा
झाडावर काल चढत होता?
ये येलाय ना, आंबा खायचा होता, आंबा तोडून देत होतो.
कुठले तुम्ही?
आम्ही गावातले ना.
गावातले कोणाचे?
हा गावचेच.
कोणाचे? गावचेच आहे का?
हा हा.
आंबेवाडीचे? इकडे काय करायला तुम्ही?
इकडे काय फिरायला आलतो.
हा का?
हा.
हा.
काय नाव तुझं?
माझं नाव बाबराव.
हा का? तुझं नाव का?
माझं नाव शांता.
शांता.
हा.
हा.
तू सावकाराची पोरगी का ग?
कोणत्या?
हो हो हो.
हा, अहो त्या सावकाराने आम्हाला काय लावलेलं आहे तमाशा? तुमच्याला 4 दिवस झाले गायब आहे तुम्ही. हा, सावकारांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे का आमची मुलगी हरवलेली आहे, तिचा तात्काळ शोध करा.
त्या किती दिवस झाले?
आज तिसरा चौथा दिवस उगतोय.
काय काय
कंप्लीट दिली का माझ्या वडिलांनी?
हो.
बापरे.
हा? आणि तुम्ही हे डंगडे करता का इकडं?
आता काय करायचं?
काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही? मग 4 दिवसापासून काय करता तुम्ही?
आता सुरुवात करायची होती.
आम्ही 4 दिवस झाले गाणा गाणा फिरू राहिलो, आम्हाला सावकारांनी कामाला लावून दिलेले.
पण आता आम्ही आमचं काम केलं ना हो.
हे काय पाहिलं का?
हा पाहिलं ना दादा, पाहिलं.
हा मग या उद्योग करतो मग?
नाही उद्योग नाही केले, आज करायचे होते असं.
मग एवढं उलट बोलता का?
गप ना,
हं?
पण आताच चढलं होतं वर.
गप ना. दादा तुमचं नाव काय?
हा?
आता चढलं होतं वर.
माझं नाव वाटलावे.
अहो वाटलावे दादा, आम्ही काहीच नाही केलं आहे ना रे?
अजून काहीच नाही केलं आम्ही दोघांनी.
काहीच नाही.
मग चला तुम्ही आता पोलीस स्टेशनला चला.
फक्त आहे ना आताच वर चढलो होतो इतक्यात, तेवढ्यात तुम्ही आले.
आता चढलं होतं का?
हा, चढलो होतो मी असं.
हा
ते हा
तिला ते आंबा खा वाटला होता ना, मग तो म्हणा आंबा पाड म्हणा बाबराव, मग तिला आंबा द्यायला चाललो होतो, तर तेवढ्यात तुम्ही मला खाली ओढलं.
हा,
नाही तर मी मला चालू झालं होतं काम बरोबर.
हा का?
हा.
आता चला तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेले.
काय आला?
तुम्ही काय पळून आलेले दिसत्या.
असं आम्ही काय गुन्हा केला?
तुम्ही गुन्हा केला म्हणजे तुम्ही पळून आले. सावकाराची मुलगी आहे ती, शांता नाव तिचं.
तुम्ही लगेच आमचं
पण आम्हाला कंप्लेंट दिलेली ना आज सावकारांनी. आम्हाला सावकारांनी आज ताळकाळ उभं केलेलं आहे समजा याला.
तुम्ही लगेच आमच्या दाराला आले बा.
हा मग
बरोबर.
तुला म्हणले होते ना मा बाप गप नाही बसणार. हा आता काय करायचं?
चला तुमच्या चोंबड्याला मिळतो.
काय नाव म्हणले यांचं तू?
वाट लावे.
हो वाट लावे दादा, एक जण ठेवा, तुम्ही पुढे चला, आम्ही मागून येतो.
नाही नाही, पुढे चला तुम्ही.
काय झालं माहिती काय बाय, आमचे कपडे ना रात्री लय फाटले.
हा तो
हा आहे ना, याने मला रात्रीचेच पळून आणले ना, त्याच्यामुळे हा बरमाडा पॅन्टच आला.
हा बरं म्हणत आले मधून अंडर पॅन्ट नाही नाही.
हा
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 चला तुम्हाला तिथे कपडे
हा
म्हणजे पॅन्ट निघाले.
देतो बदलाय. चला
मध्ये पॅन्ट निघाले लागले.
तुला काही लाज आहे का?
मग आता काय करू ग?
हा ते पोलिसांना काय सांगू राहिला?
नाही नाही, मग त्याला तेच म्हटलं तुम्ही पुढे चला ना, आपण मागून जाऊ ना.
मागून काय कपडे बदलून ते काही तो बाप आहे काय?
हा
पोलीस स्टेशन आहे ते.
तुला काय करायचं?
तुम्ही चला, तुम्हाला तिथं चला पोलीस स्टेशनला चल, तुला कपडे बिपडे देतो बदलायला.
मी आहे ना बरोबर करतो बरोबर. ओ तिला कायचे कपडे राहते येवरून रट्टे देतील मध्ये येऊन शांती तुला लय बाप येतील.
चला तुम्ही चला चला तुम्ही तुमच्या चोंबड्या लोंबल्याशिवाय त्याचा मजा येणार नाही. चला जरा तुम्ही.
दादा ऐका ना, तुमच्या पाया पडते वाट.
कारण ये पोलिटिशियन ना.
नाही नाही, पाया काय पडू नको बाई. हे तुला लाज नाही वाटली का? आता पाया पडत सुटली.
अहो दादा कसं आहे माहितीये का, आता कसं प्रेम आंधळ राहत ना हो.
हा असं.
हाय ना,
हा मग प्रेम लय आंधळ राहतो तुमच्या आलं. आज त्या बापाचं प्रेम काय राहिलं असेल?
प्रेम केलं.
या गुबडा संग प्रेम केलं का?
ओ दादा नीट बोला, वाट चालली तुम्ही.
हा मग
हा हा वाट लावे, नीट बोला तुम्ही.
वाट लागली.
बर
तुमच्या डिपार्टमेंट आहे ना, तुम्ही जरा तुमच्या याच्यात राहा.
मग एक काम करा, चला पोलीस स्टेशनला चला तुम्ही.
हा प्रेम बाबा आंधळ राहते, आंधळ्या करू नाही तर पांगळ्या करू नाही तर कशावर करू.
हा का?
हा मग
पण तुमचं झालं प्रेम आंधळ, आमचं आम्हाला दिलं ना प्रेम तुमचं आंधळ उघडं करून.
मग तुमचं काम आहे ड्युट्या करणं काम आहे तुमचं.
ड्युट्या करणे मग हे काय तुमच्या मागे ड्युटी लागली आता आमची.
मग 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 लागले तर मग येतो ना आम्ही. हा
मग चला वापरू चला.
टायर मध्ये घातलं का मग कळल तुम्हाला तुमचं प्रेम कसं आंधळ राहत ते.
हा. म्हणजे टायर मध्ये घालता का तुम्ही?
हा मग
मग कसं करत्या?
मग बरोबर करतो आम्ही उलट पालट तुम्हाला.
टायर मध्ये घालू आम्हा दोघाला घालशाल का?
हा टायर मध्ये घाल तुम्हाला. हो दोघांना घालायचं मध्ये.
गप ना बाबा, तो थोबाड बंद कर ना आता. हा, आता एवढा राडा झाला तरी तो आहेच का ते बोलणं?
ते दोघाला घालते ना.
हा
शांती घाबरू नको, माग नाही सरायचं आपण. तो आप किती सावकार असू दे.
पण तुला माहिती आहे ना, मा बापानी सगळी सेटिंग लावून ठेवली. आता मला आहे ना मर्डर केल्याशिवाय राहणार नाही मा बाप माझा.
कोणाचा? का बरं मी करू का तो आपाचा मर्डर लगेच? सांग पटके मला.
अहो तुम्हाला माहित नाही मा बाप किती कठीण आहे.
हा तो करताना मी काही करायला तयार आहे.
हा? आता
चाल लय बोलतो का हा?
हा नाही रे, संपूट टाक तिच्या बापाला.
लय बोलतो, लय बोलतो तू.
हा एवढं काय.
तू चाल पोलीस स्टेशनला चाल. लय बोलतो तू, पोलीस स्टेशनला चाल तू.
हा चला मी येतो फक्त मागून.
हा नाही नाही मागून नाही नाही तुम्हाला तिकडे तुला कपडे बदलायचे चाल तिथे.
मला फक्त मला या कपडे बदलून यायचे फक्त,
कपडे काढून ये ना तुला मस्त धुवून चुवून देतो. चाल तू तिथे एकदा.
म्हणजे आतून
हो
तेव्हा पाहिलं मध्ये जाऊन. अगं बाई डिपार्टमेंटला अवघड राहते, गोड बोलणं तर इकडून आणि तिकडे मध्ये घालून आणत्या. हो लय आणत्या लय.
चल
बाबा बाबा मला लय भीती वाटू राहिली
हा?
चला.
दादा. ऐका ना हो,
तुला एक टायमाला कमी मारतील पण मला लय मारतील ग.
मग तुला तेव्हा वाटलं नाही का काही?
त्यांना फोन.
बरं मी काय तो वाट लावे दादा, एक तिकडे घ्या ना भेटू थोडंफार आपलं.
हा
हा दादा थोडंफार घ्या
हा खरं हा.
हा लाज घेणार दिसतो.
ना मग.
अ दादा मारू नका हो, मारू नका हो.
हा हा मग चाल बाय पुढे चाल.
नाही नाही मला वाटतं काय काय घेते ना, घेते मिटून बघ एक तिकडे जागेवर.
नाही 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 मिठवा मिठवायचं नाही.
हा घ्या ना थोडंफार घ्या ना.
नाही नाही वाट लावी हवालदार आहे मी, दुसऱ्याचे पैसे घेत नाही, मी वाट लावीत असतो.
हा दुसऱ्याची
हो दुसऱ्याची.
मग तुम्ही आता का आमची लाविता काय दोघायची?
हो चला आता तुम्ही.
अहो पण आम्ही अजून काहीच करायला नव्हतो.
नाही आता नाही करेल तर
बोनी सुद्धा होईल नाही बोनी. आता काय नुसतं पळता पळताच टाइमपास झाला आमचा.
मग तुम्ही आता एक हा का मग तुम्ही नसते पळाल तर आम्हाला तुमच्या मागे काला पळायला लागला.
मग तुम्ही घरी गेलेच नाही का अजून?
घरी का आला?
बायका पोरा का?
काय बायका पोरं का जावा तुमच्याच मागे लागलो ना आम्ही.
मग तुम्ही आमच्या मागे सुटले बोला का?
हा मग आता तिथं नोकरी आता जसं आम्हाला पोलीस स्टेशनला आठ आली तसे करावंच लागत ना.
म्हणजे तुमची पाहिजे तर आमची पाहिजे करून टाकली तुम्ही. हा बरोबर.
मग आता काय नाव विलाज ना त्याला.
म्हणजे तुम्ही चार भाऊ घरी नाही.
ती तुम्ही केली आमच्यावाली पंचायत. तुम्ही नसते तिकडे पळाले तर इकडे काला झाली असती आमची पंचायत.
हा बरोबर, यांची पंचायत झाली आपल्यामुळे.
दादा जाऊ द्या ना आम्हाला सोडा, एवढ्याच पाय पडाव दादा.
एवढे एवढेच जाऊ दे फक्त. हा, पाया पडतो तुमच्या.
नाही नाही पण मग आता नको
हा? हा?
नाही नाही दादा,
पडू भाऊ, मागे सरक पाय नको पडू नाही का देव मंदिरात आहे.
हा? हा बरोबर.
हा मग तुला बापाने लहानचं मोठं केलं, तुला काय वाटलं नाही त्याचं?
अहो दादा मला
बघायला लावला तू, काय इम्प्रेशन तुझ्यावालं आणि तुझ्या बापाचं काय इम्प्रेशन करून टाकलं तू?
अहो हा गॉगल आहे ना मला यांनी दिला.
मी दिला, मी
का रे?
हा
दिला सप्रेम भेट.
म्हणजे तिचं जेवढं इम्प्रेशन होतं तेवढं तू तिच्या बापाचं इम्प्रेशन कमी केलं काय?
तिथं जळायलाच लावलं त्याला. हा मला गावचा बाब्या माहिती म्हणलो गावातून आहे ना, हिच्या माग लई लागेल होती.
हा सावकार ठेवली का तुला?
कोणल्या पाहत राहा तुम्ही.
तुला पाहत राहा म्हणजे पाप पुढे सावकार पोलीस स्टेशनला बसले.
आम्ही दोघं लग्न करणार आहे.
मग चला पोलीस स्टेशनला चला.
हा, काय रे मग तो बाप काय करणार आपल्याला?
आणि करा लग्न तुम्ही.
काय करणार रे?
आता मी काय बोलू मला?
रजिस्टर केल्यावर काय करायचं तो बाप? सांग.
मला आता काही बोलायला शब्द नाही.
जास्त गागू नको, त्या पुरीला त्रास देऊ नको. तुम्ही दोघं चला पोलीस स्टेशनला आता.
अबा अजून तक पुरीला काही त्रास दिले? अहो त्रास द्यायचा टाईम आणि तेवढ्यात तुम्ही आले. बस दादा तुम्ही आता एवढं माफ करा.
नाही नाही, अजिबात काच माफ करा तुम्हाला.
हा.
नाही नाही, माफ बीप काहीच नाही.
करा, तुझ्या पाया पडतो.
नाही नाही नाही, चला तुम्ही.
तुमचे दोन्ही धरू का? का एकच धरू?
नका, काही धरू नका. पण नाही नाही, तुम्ही धरू नका.
एकच धरू?
चाबऱ्यावाने बोलतोय तू. तू तिथं चाल एकदा, मग तिथं बघू आपण काय धरायचं आणि काय सोडायचं.
नाही हो. म्हणजे सोडायला यायचं की?
हा, मग तिथं गेल्यावर पाहू ना आपण.
धरायला यायचं, सोडायला यायचं.
हा चल, निघ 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 निघ.
बा, शांती शांती लय मारून राहिली शांती.
अरे नाचतो काला बाबा, एक जागी उभा
निघ.
चालेल,
राहा ना गं.
हा कशी का असं?
लय मारून राहिली हो दादा, नका ना. नाही नाही, शांती चाल ना.
हा, निघ पुढं. निघ निघ, तिचा हात नको धरू.
तू हा.
तिचा हात सोड.
चाल ना, शांती चाल ना.
सोड तिचा हात.
मी एकटा नाही जाऊ शकत.
सोड तिचा हात. हात नको धरू.
हा.
मी एकटा नाही जाऊ शकत शांती.
सोड सोड तिचा हात. सोड सोड.
दादा याला नाही.
चाल ना शांती, मी एकटा नाही जाऊ शकत.
मग चला तुम्ही दोघे चला
मी
चाल ना.
चला चला चला
तो हो हो.
आणि निघ ना पुढे लवकर.
चला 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 दोघं बी चला.
अरे चाल ना.
चला दोघं बी चला.